तर दिल्लीमध्ये आपच्या झाडूचा सुफडा साफ झालेला आहे. केजरीवाल आणि सिसोदिया हे सुद्धा पराभूत झालेत. आपवरील आरोपांनी त्यांचा घात केलाय अशी त्यानंतर जोरदार चर्चा सुरू आहे. आम आदमी पक्षाच्या 12 वर्षांच्या सत्तेला भाजपानं सुरुंग लावलाय. भाजपानं दिल्लीमध्ये विजयश्री खेचून आणताना Congress ला पूर्णतः सत्तेपासून दूर ठेवलंय. Congress आणि आपमधील विसंवादाचाच भाजपाला फायदा झाला आहे. केजरीवाल यांच्यावरच भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यांना तुरुंगवारी करावी लागली. अशा अनेक मुद्द्यांवर आपचा पराभव झालाय. दिल्लीकरांना त्यांना हव्या असलेल्या सोयी सुविधा देऊनही दिल्लीकरांनी आपच्या पारड्यामध्ये मतांचे दान हे टाकलं नाही. आपच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत ती पाहूयात. दिल्लीतील कथित मद्य घोटाळा आपला महागात पडल्याची चर्चा आहे. सर्व घोटाळ्याचे मुद्दे निवडणुकीमध्ये प्रभावीपणे वापरण्यात भाजपा यशस्वी ठरली. इंडिया आघाडीचे नेते प्रचारामध्ये कुठेच दिसले नाहीत. Sharad Pawar, Uddhav Thackeray, अखिलेश यादवांनी आपला पाठिंबा दिला होता. मात्र आपच्या प्रचाराला इंडिया आघाडीतील कोणताही दिग्गज नेता नव्हता. Congress सोबत केजरीवालांनी आघाडी न केल्याचा देखील फटका बसलाय. भाजपाचं सूक्ष्म नियोजन, केंद्रीय मंत्री, सर्व राज्याचे मुख्यमंत्री प्रचारामध्ये उतरले. भाजपानं ज्या भाषिकांची जास्त लोकवस्ती त्या ठिकाणी त्या त्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सभा घेतल्या. मुस्लिम बहुल इलाख्यात विश्वास निर्माण करण्यात भाजपा यशस्वी ठरलाय. आपचं दलित मुस्लिम प्रेम फक्त कागदावरच राहिलंय. प्रत्यक्षात मुस्लिमांसाठी आपनं काहीच केलं नाही, यामुळं फटका बसलाय. केजरीवाल यांचा राजकीय प्रवेश खऱ्या अर्थानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या आंदोलनातून झाला. आंदोलनानंतर अण्णांची मर्जी विरोधात केजरीवाल यांनी राजकीय पक्षाची स्थापना केल्यामुळं अण्णा हजारे आणि केजरीवाल यांचे संबंध कमालीचे दुरावले होते. आपचा उदय दिल्लीतून झाला आणि आता आपचा अस्तही दिल्लीतून होईल अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. आपच्या पराभवानंतर अण्णा हजारे यांनीही केजरीवाल यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
लोकशाहीमध्ये नागरिकांनी दिलेला कौल तुम्हाला मान्य करावा लागेल.
ज्या वेळेला तुम्ही निवडणूक लढवता, मला सुरुवातीला यांनी विचारलं होतं की आम्ही पक्ष आणि पार्टी काढणार आहे. मी केजरीवालला याच्यासाठी बरोबर घेतलं होतं की पक्ष आणि पार्टी नाही, पक्ष आणि पार्टी विरहित समाजाची सेवा करायची, देशाची सेवा करायची. पण त्याने नंतर एक पक्ष आणि पार्टी काढली आणि तो डाऊन झाला. शेवटी पक्ष आणि पार्टी म्हणलं की हौसे नवसे गवसे सगळे येतात आणि सगळे एकदम मध्ये आले की मग डाऊन होतात. माझ्यावरती काय कमी बोटं उठवलं नाही, किती लोकांनी बोटं उठवले. मी आंदोलन केली, आंदोलनामध्ये माझ्यावर बोटं उठवली, पण कोणाचं काही चाललं नाही की आचार शुद्ध आहेत, विचार शुद्ध आहेत, जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान पचवण्याची शक्ती आहे. कोणाचं काही चाललं नाही, आपोआप डाऊन होईल. हे याचं पाऊल चुकलं.
आपनं दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यानं त्यांना दिल्लीकरांच्या रोषाला सामोरं जावं लागलं, अशी ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
जनता का जो भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं. जनता का निर्णय सर माथे पर. मैं भारतीय जनता पार्टी को इस जीत के लिए बहुत बहुत बधाई देता हूं और मैं उम्मीद करता हूं कि जिस उम्मीद के साथ और जिस आशा के साथ लोगों ने उनको बहुमत दिया है, वो उन सभी उम्मीदों और आशाओं पे पूरा उतरेंगे.
जंगपुरा विधानसभा का चुनाव हम सब कार्यकर्ताओं ने मिलकर बहुत मेहनत से लड़ा. जंगपुरा के लोगों ने, जंगपुरा विधानसभा के लोगों ने भी बहुत प्यार, मोहब्बत, सम्मान दिया, लेकिन 600 वोट से, लगभग लगभग 600 वोट से उसमें हम पीछे रह गए. तो मैं जो कैंडिडेट जीते हैं उनको बधाई देता हूं और उम्मीद करता हूं कि जंगपुरा की समस्याओं को वो हल करेंगे, जंगपुरा के लोगों की जितनी भी चीजें हैं उनको हल करेंगे.
दिल्लीमध्ये आपची सत्ता असताना त्यांनी दिल्लीकरांना वेगवेगळ्या योजनांचं आमिष दाखवलं. मात्र दिल्लीतील माफियांवर नियंत्रण मिळवण्यात आपला अपयश आलं. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं Congress सोबत न जाण्याचा घेतलेला निर्णय आपला भोवला असून मुस्लिम मतांच्या विभाजनाचा फटका आपला बसलाय. भाजपानं निवडणुकीसाठी ठरवलेली रणनीती 100% प्रत्यक्षात उतरली आहे. Bureau report, Jai Maharashtra.